या ठिकाणी स्वागत आहे. पोलीस भरती झालेले पेपर्स आपण बघतोय दोन हजार तेवीस मधले. मुख्यत्वे मराठी आणि जीकेचं हे आजचं सेशन या ठिकाणी असणार आहे. गणित बुद्धिमत्तेचे लेक्चर्स मी तुम्हाला ऍपमध्ये त्या ठिकाणी देतो आहे. सुरुवात करूया. Abhyas Katta app आहे पोलीस भरतीची खाकी बॅच, जिला नवीन बॅचला प्रवेश चालू आहे. अत्यंत माफक शुल्कामध्ये सध्या तुम्हाला ती बॅच भेटते आहे. चला, आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आपल्याला लेक्चर सुरू करता येणार आहे. पटपट पटपट लाईक करा, शेअर करा. आ, पहिलं जोडाक्षर कसं म्हणताय? दुःख हे जोडाक्षर कसं बनलं आहे असा प्रश्न. दुःख, द अधिक उ अधिक ख अधिक अ, बघा बरं का, दुःख कसं म्हणताय? प्रश्न भारी आहे, उत्तर आलं पाहिजे. काय खोडच करायची ना तुम्हाला. The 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 चा पाय मोडलेला आहे, ओके, चला ओके, हे ओके आहे, हे ओके आहे, हे ओके आहे, हे ओके, इथपर्यंत ओके. दुःख मध्ये हे ई नाही येणार, हे रस्व दु हे म्हणजे हे उ नाही येणार. पहिले दोन कटले, दु उ ख ख ख, दुःखा कशाला होईल? दुःख येईल ना. चार नंबरचं उत्तर आलं पाहिजे. किती जणांचं येत आहे? चार नंबरचं उत्तर आलं पाहिजे, दुःख. बघा बरं का, जोडाक्षर कसं बनतंय, हा एक भारी टाईप आहे आणि या टाईपवरचा प्रश्न तुमचा चुकला नाही पाहिजे. पुन्हा सांगतो, अन्योक्ती शब्दाची संधी कशी सोडवाल, म्हणजे विग्रह कसा करायला असं म्हणूया आपण. अन्य अधिक उक्ती, अन अधिक उक्ती, अन्य अधिक उक्ती. बघा बरं का, उक्ती हा ऱ्हस्व की दीर्घ, अन की अन्य. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे मित्रांनो. अन्य अधिक उक्ती, अन्य अधिक उक्ती लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. चला, सनिकेत जी म्हणतायत खूप छान शिकवत आहेत. चला धन्यवाद सनिकेत भाऊ. पुढे जातोय मी. महर्षी व्यास यांनी महाभारत ग्रंथ लिहिला. महाभारत हा शब्द कोणत्या जातीचा आहे? महाभारत एका ग्रंथाचं नाव आहे, या ठिकाणी वापरला येतो. तो कर्ता आहे, कर्म आहे, शब्दयोगी अव्यय आहे, विशेष नाम आहे. तुम्हाला वाक्यामध्ये दिलंय आणि मग ते ओळखा सांगितलं. एका ग्रंथाला दिलेलं नाव आहे, काय असणार आहे ते? ते विशेष नामच असणार आहे. बाबांनी यात्रेतून खेळणी आणली, वाक्यातील नी हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? बघा, नी, न्य य सी, नि सी ई ही असं ते एक प्रत्यय आहे. एक वचनामध्ये ने आहे, ये आहे, सी आहे, आणि अनेक वचनामध्ये नी, सी, ई आणि ही हे प्रत्यय आहे. ओके, आरोग्य भरतीचे एक्झामचे तांत्रिक सेशन चालू आहेत. आरोग्य भरतीचे एक्झामचे तांत्रिक सेशन चालू आहे. ऍपवर जाऊन तुम्ही ते बघू शकतात. पुढे जातोय मी. कुंकूचं सामान्य रूप कोणतं होईल बघा, कुंकू.
कुंकू, कुंकवी, कुंकवा, काय कुंकू असा लिहिलाय. हा ऱ्हस्व कुंकू आहे, हा दीर्घ कु आहे, कुंकू. सामान्य रूप तुम्हाला विचारलेलं आहे. पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर मला पाहिजे, जण देत आहेत पटकन. सामान्य म्हणजे त्याला प्रत्यय लावला आम्ही. कुंकवाचा कार्यक्रम आहे, कुंक कुंकवा पाहिजे बरं का, कुंकवा नाही चालणार, कुंकू. आणि प्रश्न भारी आजचे, आजचे प्रश्न भारी आहेत, मजा आणणारे आणि तुमचा अभ्यास वाढवणारे आहे. स्वतःहून त्यांना पुस्तके दिली, या वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. स्वतःहून, पुरुषवाचक, दर्शक, प्रश्नार्थक, आत्मवाचक. स्वतःहून म्हणतोय आपण त्याला. बघा, सर्वनामाचा प्रकार ओळखा असं म्हटलंय. सव्वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय काय? स्वतःहून जे आहे ना, आत्मवाचक, आत्मवाचक सर्वनाम त्याला आपण म्हणतोय. खालीलपैकी संयुक्त क्रियापद असणारं वाक्य कोणतं? ती जात आहे, राम राजा होता, आईला आता काम करवते, तो पोलीस झाला. बघा, जात आहे, राजा होता, तो पोलीस झाला, तो काम कर, तिला आता काम करवते. संयुक्त आहे, संयुक्त आहे, जोडून आला पाहिजे. इथे तर हे सामान्य आहे, हे सामान्य, इथे काही विशेष नाही. एकेरी क्रियापद म्हणतो आपण. करावते हे शक्य आहे, जात आहे एक हे धातू साधित प्लस सहाय्यक, बरोबर, संयुक्त क्रियापद धातू साधित प्लस सहाय्यक. सगळ्यांचा पाठ झालाय. जे नवीन मित्र आहे थोडे त्यांना प्रॉब्लेम येतील, पण तुम्ही लेक्चर कंटिन्यू बघत राहिलेत, अभ्यास कट्टा ॲपवर जाऊन बेसिक लेक्चर बघितले तर पोलीस भरतीला मराठीमध्ये तरी आउट ऑफ मार्क्स तुम्हाला पडतील, एवढं मी शिकवलेलं आहे. हा, आता तुम्ही किती अभ्यास करतात तो तुमचा प्रश्न आहे, मी माझं तुम्हाला शंभर टक्के देतोय. सर्वच कसे पाण्यात बुडतील, काळ ओळखा, कसे बुडतील? पूर्णभूत रीती भविष्य, अपूर्णभूत साधा भविष्य. कधी घडतंय बरं? म्हणजे क्रिया घडली आहे, घडणार आहे की घडेल? अठ्ठावीस नंबरचा प्रश्न. भूतकाळात घडलेली पाहिजे होती, घडलेली नाही कधी अजून, भूतकाळ तर नाहीच. मग रीती भविष्य की साधा भविष्य कसे बुडतील? कंटिन्यू बुडत राहतील असं म्हटलंय का? नाही, पण भविष्यात होऊ शकते बाबा. साधा भविष्य डायरेक्ट, साधा साधा साधा. चुकवू नका, हे फसवणारं होतं, हे फसवणारं होतं. प्रियंकाताई म्हणतायत की सर मी दर दररोज न चुकता लेक्चर पाहते, आपण खूप छान शिकवतात. चला धन्यवाद. डेली ज्याचं आहे ना भाऊ, ज्याचं सातत्य आहे का त्याचा विजय. बस तुम्हाला एकच मंत्र घ्यायचा. तुम्ही S T R C P आठवलं तुम्हाला, हा मास्तर आठवला, तुम्हाला सातत्य शब्द आठवला पाहिजे बस. तुम्ही माझ्याकडून तेवढं शिका राव बस, तुम्ही काहीच शिकू नका. माझ्याकडून एक गोष्ट शिकायची, सातत्य, मेहनत, जिद्द, इच्छाशक्ती, सगळ्यांचा बाप आहे सातत्य. डेली दररोज पाहिजे.
तुम्हाला काही येत असो नसो, घासत राहा, घासत राहा, वाचत राहा, आपोआप तर यायला लागतं. हम्म सातत्य. माझे लेक्चर बंद करी कधी नाही. सकाळी संध्याकाळी सातत्य, सातत्य, सातत्य. मी फळाची अपेक्षा करत नाही. फळ काय भेटेल, पोरं काय करतील, पोरं बघतात का नाही बघतात, काय घेणं देणं नाही मला. मला शिकवत राहायचंय, शिकवत राहायचंय, बस. मी करत राहणार. माणसापरीस मेंढर बरी. हा जे परीस हा शब्द आहे ना, परीस, क्रियाविशेषण अव्यय, उभयान्वयी अव्यय, शब्दयोगी अव्यय, विशेषण, मानसा परीस मेंढर बरी. माणसा आणि मेंढर त्या माणसाला जोडून आलंय ते परीस. काय येणार नामाला जोडून जेव्हा येतं येतो एखादा शब्द, त्याला आम्ही काय म्हणतो? त्याला आम्ही शब्दयोगी अव्यय असं म्हणतो. शब्दयोगी. ती गा मी गाय बांधली, बघा वाक्याचा प्रयोग ओळखा. मी गाय बांधली, कर्तरी, कर्मणी, भावे, अकर्मक कर्तरी प्रयोग. बघा बरं का, प्रश्न भारी आहे, प्रयोग ओळखा असं म्हटलंय. एकतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं. मी गाय बांधली, बांधणारा कोण? मी. काय बांधली? गाय बांधली. सरळ हे कर्तरी, सरळ हे कर्तरी प्रयोग आहे. समास दिव्य दृष्टी, अव्ययभाव, तत्पुरुष, बहुव्रीही, द्वंद्व, दिव्य दृष्टी, कोणता समास आहे? बत्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रणजित भाऊ म्हणतात एनटीडी कॅटेगरीमध्ये किती जागा आहेत सर पोलीस भरतीमध्ये? रणजित भाऊ, रणजित भाऊ अजून जाहिरात यायची, जाहिरात आल्यावर त्या त्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जागा असतात. थोडं यार हुशार बना रे, थोडं हुशार बना. म्हणजे कमेंट सांगतात तुम्ही किती नवे नया है वह. बत्तीस बी. मित्रांनो दिव्य दृष्टी, दृष्टी आहे कशी? दिव्य आहे, तत्पुरुष समास आहे. दुसरं पद महत्वाचं आहे. अलंकार ओळखा. बघा, मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्यासी. रूपक, श्लेष, अनुप्रास, अतिशयोक्ती. मुंगी उडाली आकाशात, आता मुंगीला उडता येतं का? बरं उडाली तर उडाली, आकाशात उडेल का? खाली हवेने वगैरे ठीक आहे बाबा. आणि गिळला कशाला सूर्यासी? अरे असं कुठे राहत गणपत वाणी विडी पिताना म्हणायचाच स्वतः की या जागेवर बांधेन माडी, असा कार्यक्रम नाही म्हणून नाही चालत. बोलाचीच भात आणि बोलाचाच कढी तसं नाही चालत. ओके, बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी. खादी शब्द कुठून आला? कानडी, इंग्रजी, फारसी, गुजराती. चौतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. खादी, खादी हा गुजराती शब्द आहे. पुढे शुद्ध शब्द ओळखा.
अधीर, अप्पर, आमिष, उत्कृष्ट, शुद्ध. शुद्ध कोणता आहे? अधीर मन झाले, ऐकलंय का गाणं? पस्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. अधीर, अप्पर, उत्कृष्ट, आमिष. आमिष दाखवणं हा बरोबर आहे, फक्त अप्परही बरोबर आहे. अशुद्ध पाहिजे होतं का रे ते? अधीरही बरोबर वाटतंय मला. मला तर हे इथे या प्रश्नामध्येच घोळ वाटतोय राव, काही म्हणा तुम्ही. गाजर पारखी म्हणजे काय? अलंकारिक शब्द आहे. अलंकारिक लय आवडायला लागले सध्या हे पोलीस भरतीवाल्यांना अलंकारिक. निरक्षर मनुष्य, उदार मनुष्य, सज्जन मनुष्य, मूर्ख मनुष्य. गाजर पारखी म्हणजे काय? छत्तीस नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचं आहे. गाजर पारखी म्हणजे मूर्ख. झालंय रे, लय वेळा आलं, रिपीट रिपीट झालं. अरे भाऊ हे अवघड झाला कार्यक्रम याचा, याला पहिले करावं लागते. कस काय अचानक हँग झालंय. तोपर्यंत तोंडी घेतो, आपल्याकडे वेळ नाहीये, आपलं एका मिनिट वाया घालवायचं नाहीये. गाजर पारखी झालं. बादरायण संबंध असणे म्हणजे काय, असा एक प्रश्न पुढचा आहे. बादरायण बघा, तोंडी सांगा मला. चिकाटीने एखाद्या गोष्टीच्या मागे लागणे, मुळीच हट्ट न सोडणे, जोराने भांडू लागणे, ओढून ताडून लावलेला संबंध. बादरायण संबंध म्हणजे काय बस मला सांग. काय येईल बादरायण संबंध म्हणजे? बादरायण संबंध म्हणजे ओढून ताणून लावलेला संबंध, जबरदस्ती. पुढे मृदू व्यंजन ओळखा म्हटले तुम्हाला, ख, छ, द, श. मृदू हा मृदू, कठोर वेगळे आणि मृदू वेगळे. कठोरच्या कोणत्या लाईन्स असतात उभ्या आणि मृदूच्या कोणत्या असतात मला ते सांगायचं. मी तुम्हाला शिकवलं याच्या आधी, याच्या आधीच्या एका लेक्चरमध्ये मी तुम्हाला कधीतरी घेतलं रे काल परवा समजावून सांगितलं तुम्हाला मी की मृदू कोणते असतात, क ख ग घ, मग क ख मृदू की ग घ मृदू, ते मी तुम्हाला शिकवलंय आणि मला द्यायचं इथे उत्तर. किती जणांचं उत्तर येतं, कारण याच्यावर प्रश्न येणार आहे. रिझल्ट त्यांचेच येतात जे जे करतायत प्रत्येक प्रश्नाचं फोड करतायत. ते जे पहिले दोन दोन आहे, क कचट तप खचट थब, ते जे ना पहिले दोन ओळी त्या कठोर आहे. गजड दब घजड धब, ते ग घ वाली ती लाईन आहे का ते मृदू आहे. मग ते द जे आहे का ते मृदू आहे, एकदम एकदम बरोबर बरोबर उत्तर द्या तुम्ही. द मृदू आहे, त थ कठोर, द ध मृदू, आणि तो जो पुढे न आहे तो अनुनासिक. ओके, पुढे जळू अनेक वचन, एक जळू आहे अनेक काय? बघा जळूचं अनेक वचन तुम्हाला विचारलेलं आहे, उत्तर द्यायचंय. जळा, जळे, जळवा, जळवा. फुटपाथावरील रस्त्यावर पादचाऱ्यांनी कोणत्या बाजूने चालावे? हा हे दोन प्रश्न याचे घेतले गेले चुकून. चालक भरतीचा हा पेपर आहे. चला हे चालता चालता सांगून द्या, आता आपण सगळेच चालतो फुटपाथावरून, आपलं माहित असलं पाहिजे ना. रस्त्याच्या उजव्या बाजूने चालावे की डाव्या बाजूने चालावे? वाहनं चालतील डाव्या बाजूने, पादचाऱ्यांनी उजव्या बाजूने चालावं. किती जणांना माहिती आहे? आम्ही वाहन इकडून चालतो का आम्ही तिकडून चालतो, ते चुकीचा कार्यक्रम आहे तो, लक्षात ठेवा. वळण रस्त्यावर ओव्हरटेकिंग करण्यास परवानगी आहे नाही? सावधानतेसह गरज असल्यास वळण रस्ता आहे, ओव्हरटेक करता येतं का? चालेल का असं? नाही चालणार. अपघात वाढतील मित्रांनो, पण तुम्हाला तुमचा अपघात होऊ द्यायचा नसेल म्हणजे की सर एका मार्गाने गेलं, दोनच मार्गाने गेलं, नाहीतर पोलीस झालो असतो, डीजे लावला असता, डान्स केला असता, तसं होऊ द्यायचं नसेल तर तुमच्यासाठी पोलीस भरतीची खाकी बॅच आहे. जवळपास सतरा हजार जागा आता या नवीन आहे. तुम्हाला Abhyas Katta ऍपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करायचं ऍप आणि त्या ठिकाणी जाऊन घ्यायचं आहे. पीवाय क्यू नोट्स असतील, रेकॉर्डेड लेक्चर, लाईव्ह लेक्चर सगळं काही तिथे भेटेल. खालीलपैकी कोणत्या पुस्तकाला महाराष्ट्र सरकारचा यशवंतराव चव्हाण वाङ्मय अनुदान अनुवाद पुरस्कार जाहीर झालेला रद्द करण्यात आला असं म्हटलं बघा बरं का. म्हणजे तो जरा तेव्हाचा गाजलेला होता, आता नवीन मध्ये तुम्हाला महाराष्ट्र भूषण येईल. तुम्हाला मी आणखी याच्यात लोकराज्यमध्ये आज सांगितलं ना रे, कोणता साहित्य अकादमीचा तो मराठी व्यक्तीला भेटले भेटलेला पुरस्कार सांगितला ना आज, तो तो लक्षात ठेवा. लोकराज्यावर एक लेक्चर घेतलंय बघा मी, ते बघा सगळ्यांनी लोकराज्यावरचं लेक्चर, ओके, ते महत्वाचं आहे. साठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. हे फ्रीडम हे उत्तर होतं. भारतातील महाराजा जयसिंग यांनी बांधलेली जंतर मंतर ही वास्तू कशाशी निगडीत आहे? जंतर मंतर किती ठिकाणी हा एक वेगळा प्रश्न आहे, पण ती निगडीत कशाशी तो एक तो एक प्रश्न आहे. जंतर मंतर कशाशी निगडीत आहे प्रश्न भारी आहे, उत्तर पाहिजे. जंतर मंतर जादूटोना विद्या, वास्तुशिल्प, खगोलशास्त्र, संगीत विद्या. एकसष्ट नंबरचा प्रश्न आहे. जंतर मंतर म्हटलं की चुकणार नाही कोणाचा, मला तरी नाही वाटत चुकेल. काय आहे हे खगोलशास्त्राशी संबंधित या. दिल्लीला जंतर मंतरला काय करतात लोक मला सांगा बरं. ते सुद्धा त्याच्यामध्ये या राजस्थानमधलं जंतर मंतर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. मूलभूत अधिकाराला संविधानाचा आत्मा म्हणतायत. कोणतं कलम आहे, कोणतं कोणत्या कलमातलं तो मूलभूत अधिकार ज्याला संविधानाचा आत्मा असं ते म्हणता आहे? प्रश्न भारी आहे, उत्तर द्यायचं आहे. एकतीस चौदा ते अठरा, एकवीस बत्तीस, मूलभूत अधिकार संविधानाचा आत्मा आहे. बासष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो. अनुच्छेद बत्तीस आहे का, कलम बत्तीस हे संविधानाचा आत्मा आहे.
बुकर इंटरनॅशनल हा इंग्रजी भाषेतील अनुवादासाठी दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार कोणाला भेटला आहे? आता दोन हजार बावीसचा आहे, मला आता दोन हजार तेवीस आणि चोवीस कडे वळायचंय, पण बुकर तुम्हाला माहित असलं पाहिजे हे लक्षात घ्या. प्रश्न भारी आहे, उत्तर द्यायचं आहे. तो तेव्हा गीतांजली श्री यांना भेटला होता. कोणतं राजवटीचं शासन नागपूर प्रदेशावर नव्हतं? बघा नागपूरवर कोणी कोणी राज्य केलं, थोडक्यात महाराष्ट्राच्या हिस्ट्रीवर हा प्रश्न आलेला आहे. महाराष्ट्राच्या हिस्ट्रीवर वाकाटक, गोंड, भोसले, वाडियार. नागपूरवर कोणते घराणे होऊन गेले हे माहिती आहे का? अकरावीच्या इतिहासामध्ये याचं उत्तर आहे. अकरावीचा इतिहास तुम्हाला उत्तर देतो. बघा नागपूरवर वाकाटकांचं राज्य होतं, गोंडांचं होतं, भोसल्यांचं होतं. नागपूरचे भोसले तर आम्हाला माहिती आहे आता लेटेस्ट मधले. गोंड माहिती तुम्हाला, नागपूरकडचे जमात, तिकडचे राजे. आणि वाकाटक माहिती आहे, सरळ आहे, वाडियार नाही. मग वाडियारचं कुठे होतं? म्हैसूर वगैरे, काय लक्षात ठेवा वाडियार. आज नवीन भारतरत्न कोणाकोणाला जाहीर झाले मला सांगायचंय. म्हणजे भारतरत्नाचं कसं एकदम विशेष नाही, आओ जाओ चलो भाई ले लो ले लो भारतरत्न. हा भारतरत्न भेटलेले लक्षात ठेवायचे आपल्याला. लेलो म्हणजे आपल्याला परीक्षेला घेऊन घ्या, असं परीक्षेला येणार येणार मी येणार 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 रे. भारतरत्नावर ते आता सगळ्या भारतरत्नावर आपण एक लेक्चर घेणार आहे, इथे रेकॉर्डिंग करून तुमच्या समोर आणेल, बिंदास्त राहा, पण भारतरत्न लक्षात राहू द्या. इंग्लंड ग्रीनिच, सकाळचे सहा वाजले, मिर्झापूर भारतामध्ये किती वाजेल? म्हणजे इंग्लंड ग्रीनिच आणि आपल्याकडच्या प्रमाण वेळेमध्ये कितीचा फरक आहे ते तुम्हाला माहिती आहे? हे तुम्हाला माहित आहे का? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. पासष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर द्यायचंय काय? पासष्ट नंबरचा प्रश्न आहे, किती वाजेल? बघा आता तिथे किती वाजले? सहा वाजले. सहा आणि त्याच्या आधी साडेपाच तास मिर्झापूरमध्ये, म्हणजे आपलं साडेपाच तासाने साडे अकरा वाजलेले असतील. सहा आणि साडेपाच अकरा मागे आपण. पुढे छत्तीसगड या राज्याला कोणत्या राज्याची सीमा नाही? महाराष्ट्र, बिहार, झारखंड, ओडिशा. कोणत्या राज्याची सीमा नाही म्हटलं का? तीन राज्याच्या आहे छत्तीसगडला, एका राज्याची नाहीये. सदुसष्ट नंबरचा प्रश्न आहे बघा. महाराष्ट्राची सीमा आहे, बिहारची आहे, झारखंडची आहे, ओडिशाची नाही. ओडिशाची सीमा नाही, लक्षात ठेवा. हे साडे अकरा का वाजले माहिती ना? साडेपाच तासाचा फरक आहे. ग्रीनिच प्रमाण वेळ आपल्यापेक्षा साडेपाच तासांनी पुढे, आधी त्यांच्याकडे दिवस उगवतो, नंतर आपल्याकडे उगवतो. असं फिरतंय ना ते, असा कार्यक्रम चालू आहे त्याचा, असं असं फिरतंय. पुढे राष्ट्रपती म्हणजे पृथ्वी फिरते आहे सूर्याभोवती. राष्ट्रपती पदासाठी निवडणूक लढविण्यास वयाची किमान किती वर्ष पूर्ण झाली पाहिजे? एकवीस, तीस, पंचवीस, पस्तीस. राष्ट्रपती पदासाठीची वयाची अट तुम्हाला विचारली आणि मला वाटतं तुम्ही चुकणार नाहीये. आणखी कोणकोणत्या पदासाठी ती वयाची अट आहे हेही तुम्हाला सांगता आलं पाहिजे. मित्रांनो पस्तीस वर्ष एवढी ती वयाची अट आहे.
कोणती गोष्ट आहे जी फौजदारी कायद्यात न मोडता दिवाणी कायद्यात येते? दिवाणी आणि फौजदारी मधला फरक माहिती आहे ना? फौजदारी म्हणजे जे गुन्हेगार म्हणजे असे खून वगैरे गुन्हे का ते फौजदारीमध्ये येतात. दिवाणी म्हणजे जमिनीचे वाद वगैरे, लग्न, घटस्फोट वगैरे हे जे आहेत ते येतात. ओके, अडुसष्ट नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो. घटस्फोट हा दिवाणीमध्ये येतोय आणि हे चोरी, हत्या, हुंड्याचा छळ सुद्धा फौजदारीमध्ये रे बाप. घटस्फोट दिवाणीमध्ये फक्त, म्हणजे घटस्फोट आणि हुंडा दोघांमध्ये किती फरक आहे बघा, दोघांमध्ये फरक आहे. चला, सहाय्यक पोलीस, आता चढता क्रम लावा, पोलीस खात्यात जायचं तुम्हाला. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस निरीक्षक, पोलीस हवालदार, अप्पर पोलीस अधीक्षक. चढता क्रम लावायचा आहे. एकोणसत्तर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचा आहे. काय म्हणताय? सगळ्यात खाली इथे जर बघितलं तुम्ही तर पोलीस हवालदार आहे सगळ्यात खाली या ठिकाणी. त्याच्यानंतर मग सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस निरीक्षकच्या आधी येईल ना सहाय्यक पोलीस निरीक्षक. ओके, त्याच्यानंतर पोलीस निरीक्षक येईल आणि नंतर मग अधीक्षक तर सगळ्यात वरती तुम्हाला माहिती, काही विषय नाही. तीन नंबरचं उत्तर आलं पाहिजे, चुकणार नाही, कोणाचंच नाही चुकणार. इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Assistant P S I, P P I, police हवालदार, अप्पर पोलीस अधीक्षक, ऍडिशनल पोलीस सुपरिटेंडेंट असा शब्द आहे त्या ठिकाणी. ऍडिशनल एस पी म्हणतो आम्ही त्यांना. तिसरं पानिपत युद्ध आहे, मराठ्यांचं नेतृत्व कोण करतंय? सदाशिवराव, माधवराव, बाळाजी विश्वनाथ, यशवंतराव होळकर. कधी झाले होय तिसरं पानिपतचं युद्ध? कोणी हरवलं कोणाला? कोणाचं सैन्य होतं त्या ठिकाणी? का हरलो ते पुढचं आहे, काच सोडा तुम्ही आता सध्या आपल्याला फक्त कधी कुठे काय थोडं माहित पाहिजे. मित्रांनो, सदाशिवराव पेशवे या ठिकाणी होते. तुम्हाला या युद्धासंदर्भात पाहिजे असेल ना, एक मराठा हिस्ट्री नावाचं एक युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर लय भारी दिलंय त्यांनी बरं, म्हणजे असं डिजिटल हे करून सगळं मस्त दिलंय. ज्यांना वेळ असेल कधीतरी तुम्ही ते रणसंग्राम काहीतरी आहे त्याच्यात. सत्यमेव जयते हा शब्द कोणत्या ग्रंथामधून घेतलेला आहे? ऋग्वेद, मुंडक उपनिषद, ईशा उपनिषद, गरुड पुराण. सत्यमेव जयते कुठून घेतलं? लय वेळा आलं मुंडक उपनिषद. मुंडक उपनिषद खूप वेळा हा प्रश्न विचारला गेला. महाराष्ट्र सरकार हे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना कशासाठी? आता हे चालू घडामोडीचा प्रश्न आहे. तुम्हाला आता योजना, मी तुम्हाला आजच लोकराज्यचं लेक्चर घेतलेलं आहे, जरा घोळ झाला माझ्याकडून रेकॉर्ड करताना, थोडंसं क्लिअरिटी जरा कमी आली आहे, पण चला ज्यांना करायचंय ते करतायत, ते बघतायत लेक्चर, ते तुम्हाला टाकलंय बाई मी अख्खं लोकराज्य जानेवारी दोन हजार चो पंचवीस चोवीसचं जे लोकराज्य आहे ते सगळ्या योजना वगैरे खूप महत्वाचं, खूप जबरदस्त लोकराज्य. ज्यांना शक्य आहे त्यांनी दहा रुपयामध्ये घ्या, तुमच्या जवळपासच्या पेपर स्टॉलवर वगैरे लोकराज्य दहा रुपयामध्ये घ्या. ज्यांना घेणं शक्य नाही त्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला जाऊन तो एक एक तासाचा व्हिडिओ बनवला मी त्याच्यावर. थोडंसं व्हिडिओची क्वालिटी जरा ती पोर्ट्रेट लँडस्केप ऐवजी थोडं झालं होतं गोळ, पण मी टाकून दिलं, कारण एक तासाचं पुन्हा रेकॉर्ड करणं एवढं सोपं नसतं रे भाऊ, ते लय हाऊस होते, सोपं नाही तुम्हाला बोलणं. म्हणजे मी आता आज एक तर दोन तास चाललोय, मी आता डोंगर चढून आलोय, ते तुम्हाला आता शिकवायला आलोय. ओके, सकाळी लेक्चर नाही झालं तृप्तीताई, सकाळी नेटवर्कचा इश्यू आला होता, तेच लेक्चर आपण आता घेतो. बहात्तर नंबरचा प्रश्न आहे हा. पण याच्यानंतर आता तुम्हाला एक आठ वाजता एक लेक्चर होईल. एट पी एम ला आपण जी केचं पी वाय क्यू घेतोय आणि दुसरा लेक्चर साडेनऊला होईल. साडेनऊला आपण काय घेतोय? ग्रामसेवक, ग्रामसेवकचं लेक्चर घेतोय. ओके, पुढचे दोन लेक्चर सांगतोय मी आणि उद्या सकाळी पुन्हा एक लेक्चर आहे, साडेआठला होईल उद्या. बहात्तर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. नैसर्गिक आपत्तीच्या कारणामुळे होणारे जे नुकसान आहे त्याच्यासाठी कर्जमाफी योजना होती ती. नागपूर येथील निरी नावाची संस्था कशासाठी काम करते असा प्रश्न आहे. नागपूरची निरी बघा, अर्थशास्त्र, अंतराळशास्त्र, ऐतिहासिक वास्तूचे जतन, पर्यावरण. निरी म्हटलं की काय? निरीचा फुल फॉर्म जरी तुम्हाला कळाला तर तुमचं उत्तर आलं. निरीचा फुल फॉर्म ज्यांना माहिती आहे त्यांचं उत्तर जमलं. हो हो, डोंगर चढतो आवडतं मला, ट्रेकिंग हा छंद आहे आणि लावून घ्या. त्यांना हे छंद नसतील, फिटनेसकडे लक्ष द्या हो. असं झाड वगैरे असलं ना लोकांना आवडत नाही ते. म्हणजे लोक म्हणतात तुमच्या चांगल्यासाठी की तुम्ही बारीक दिसतात वगैरे असं. म्हणजे तुम्ही कोणाला विचारलं, मुलं मुली सगळ्यांना सांगतोय मी कसा दिसतो, आपण म्हणतो ना. आता मी जर एखाद्याला विचारलं बाबा मी जरा बरं आहे का, फिट वगैरे आहे का, मला तुम्ही काय म्हणणार, मित्र आहे तुम्ही समजा की हो अरे एकदम मस्त आहे. आणि एखादा मग जाडा व्यक्ती आहे, त्याला त्याने विचारलं एखाद्याला मी कसा दिसतो, एकदम असं जाडजूड आहे मस्त एकदम, त्याला तुम्ही काय म्हणणार, त्याचं मन नाही दुखलं पाहिजे ना. तुम्ही त्याला म्हणणार अरे वाव काय स्लिम आहे रे तू, आणि तुम्हाला कळतं की जाड झालंय, याला गरज आहे याला डोंगर चढण्याची वगैरे. त्याच्यामुळे थोडं फिटनेसकडे लक्ष द्या. पोलीस भरतीवाले पोरं म्हटल्यावर तुमचं काही जाडीचा वगैरे विषय नाही, तुम्ही ओके मध्ये असणार आहे एकदम. हा, स्लिम पाहिजे रे, फिट पाहिजे, कसं चांगलं वाटतं ते. त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचं आहे. पर्यावरणासंदर्भातली संस्था आहे. पुढे नागपूर जिल्ह्यातून वाहणारी कन्हान नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? पेंच, वर्धा, वैनगंगा, नाग. कन्हान कशाची उपनदी? बघ कन्हान, उत्तर पाहिजे मला. आलेला आहे प्रश्न, आलाय, उत्तर द्यायचंय. वैनगंगेची उपनदी आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय. संत बहिणाबाई रचित खालील अभंगातील गाळलेल्या जागी कोणत्या संतांचे वर्णन केलेले आहे? बघा बहिणाबाईंच्या या ओळी आहे ज्या की अजरामर झालेल्या आहे. टिंबटिंबांनी रचिला पाया, टिंबटिंब झाला शे कळस, पाया कोणी रचला आणि कळस कोण झालं असं म्हणणं आहे संत बहिणाबाईंचं. मला उत्तर द्यायचं आहे. सत्याहत्तर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ज्ञान ज्ञानोबांनी रचिला पाया, तुकाराम झाले शे कळस, असं दे. संत ज्ञानेश्वरांनी रचिला पाया, तुकाराम झाले शे कळस. मुस्कान काय, हरवलेले बालके, सर्जिकल स्ट्राईक, कशा संदर्भात हरवलेल्या बालकाचा शोध घेण्यासाठी होते. अयोग्य जोडी ओळखा. बघा विज्ञानाचे लेक्चर घेतोय आज. कशाचं लेक्चर घेतलं रे? भारी लेक्चर होता आज. रासायनिक बंध आणि बदल, रासायनिक बदल आणि रासायनिक बंध म्हणजे अभिक्रिया घडतात, मग त्याच्यातले भौतिक बदल म्हणजे काय, रासायनिक बदल म्हणजे काय, ते लेक्चर घेतलेलं आहे. तुमच्या बॅचमध्ये होईल, अपलोड होणार आहे.
आता बघा, एक्सरे, गॅमा रे, रेडिओ लहरी, इन्फ्रारेड रे कोण कशासाठी? बघा, विद्युत चुंबकीय लहरी आहेत कशासाठी वापरल्या जातात? वैद्यकीय, आण्विक, ओव्हनमध्ये खनिज पदार्थ गरम करायचे, टीव्हीच्या रिमोट कंट्रोलमध्ये कोठे काय वापरले जात आहे? सत्याहत्तर नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय मित्रांनो. तुम्हाला काय विचारलं? अयोग्य ओळखा. एकच अयोग्य याच्यामध्ये, एकच चुकतंय की बरोबर आहे. बघा, पहिलं जे एक्स रे वैद्यकीय क्षेत्रामध्ये आहे, गॅमा रे आण्विक क्षेत्रामध्ये आहे, इन्फ्रारेड टीव्हीच्या रिमोट कंट्रोलमध्ये, रेडिओ लहरी तिथे खाण्याचे पदार्थ कशाला गरम करेल? रेडिओ लहरीचं काम काय आपल्याला येतं लक्षात. पुढे मी जातोय. नागपूर जिल्ह्यातील कोणत्या पर्यायी गटातील सर्व तालुके वर्धा जिल्ह्याच्या सीमेला लागून आहेत? वर्धा जिल्ह्याच्या सीमेला लागून असलेले नागपूरमधले तालुके. आता हा नागपूरचं काय येतंय माहिती? हा पेपर कदाचित तिकडचा असणार आहे. कुठलचा पेपर आहे? नागपूरचा पेपर आहे हा, म्हणून ते विचारतायत. वर्ध्याला लागून म्हणजे कोणते आपल्या आजूबाजू जिल्हे त्यांना लागून कोणते तालुके असा प्रश्न विचारला बरं हा. म्हणजे तुम्हाला ज्यांना ज्या जिल्ह्याचा पेपर द्यायचा आहे तिथलचे तालुके वगैरे व्यवस्थित करायचे, नकाशे बघायचे. मित्रांनो, भिवापूर, हिंगणा आणि काटोल हे त्या ठिकाणचे वर्ध्याला लागून असलेले तालुके आहेत, हे लक्षात असू द्या. थॉमस चषक स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बॅडमिंटन, क्रिकेट, तिरंदाजी, पॉवर लिफ्टिंग. एकोणऐंशी नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर पाहिजे. थॉमस म्हटलं की बॅडमिंटन, थॉमस चषक. आणि अभ्यास म्हटलं की अभ्यास कट्टा, एकच कट्टा, अभ्यास कट्टा. किती जण अभ्यास करतात? कट्ट्यावर अभ्यास करायला किती जण आवडतं? कट्ट्यावर या अभ्यास करा, यश तुमचा आहे. स्टेट बोर्डचं बेसिक कोर्स आहे, इंग्लिशचा कोर्स आहे, अंकगणित बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, ऑल जी के, प्रत्येकाचे कोर्सेस विशिष्ट कोर्सेस आहेत, जबरदस्त आहेत. आणि पुस्तक या ठिकाणी आता पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच म्हणून नवीन पुस्तक आलंय, यांचंच विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं. पोलीस भरतीचे सगळे पेपर याच्यामध्ये आहेत, तुम्ही घेऊ शकतात नक्कीच. येस येस, प्रश्न संपलेले आहेत. पुन्हा येतो मी, आठ वाजता येतो. आठ वाजता येऊया. कमी होते का प्रश्न आज? काय कळालं नाही मला, पटपट पटपट झाले. आठ वाजता येऊ, जी केचं पन्नास प्रश्न घेऊ आपण. ओके, थांबतो, thank you.